उन्हाळी ज्वारी आणि मका पिकाच्या नुकसानीची नुकसान भरपाई द्या, वनूर शिवारातील शेतकऱ्यांची तहसीलदारांकडे मागणी. मौजा वनूर शिवारातील 28-29 मे 2025 रोजी झालेल्या पंचनाम्यानंतर सुद्धा कोणतीही नुकसान भरपाईची रक्कम अद्यापही न मिळाल्याबाबत चौकशी करून नुकसान भरपाईची रक्कम द्या, अशी मागणी शेतकऱ्यांनी 3 ऑक्टोबर रोजी तहसीलदार यांच्याकडे केली. या निवेदनात नमूद करण्यात आलं की आम्ही मौजे म्हणून शिवारातील शेतकरी असून आमच्या भागामध्ये माहे मे 2025 मध्ये झालेल्या अतिवृष्टीनं आमच्या शेतातील उभ्या असलेल्या ज्वारी मका पिकाचं झालेल्या नुकसानीची आपल्या शासकीय कार्यालयामार्फत प्रत्यक्ष स्थळ निरीक्षण करून पंचनामे 28-29 मे 2025 रोजी तलाठी आणि कृषी सहाय्यकांनी केलेले आहेत. आज जवळपास 4 ते 5 महिन्यांचा कालावधी लोटून सुद्धा आम्हा शेतकऱ्यांना कोणतीही आर्थिक मदत, नुकसान भरपाई मिळाली नाही. आम्ही शेतकरी केवळ शेतीच्या उत्पन्नावर आमचं कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असून पुढे दिवाळीसारखा सण असून तो कसा साजरा करावा या चिंतेत आम्ही आहोत. तरी महोदय, आपण आपल्या स्तरावरून दिनांक 28-29 मे 2025 रोजी तलाठी आणि कृषी सहाय्यक यांनी केलेल्या पंचनाम्याची शहानिशा करून आम्हा सर्व शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई मिळवून देण्याबाबत योग्य ती कार्यवाही करावी ही विनंती. या निवेदनावर ऋषी देशमुख, संजय माटे, भास्कर घोपे, ज्ञानदेव खामनकार, प्रकाश वानखडे, संतोष म्हसाळ, संजय भास्कर उमरकर, जनार्दन घोपे आणि इतर शेतकरी यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.